C Marathi, चर्चाही होणारच.
आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी प्रितेश हेमंत शाह माध्यमिक विद्यालय, आदर्श प्राथमिक विद्यालय व जयाबेन वसंतलाल शहा बाल विकास मंदिर यांच्या शालेय विद्यार्थ्यांनी पारंपरिक रिंगण सोहळ्याचं कुंभोज येथे आयोजन करून पंढरपूर वारीच्या वारकरी परंपरेला जागृत ठेवलं. सदर वारकरी दिंडीचं उद्घाटन कुंभोज ग्रामपंचायतीच्या सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच अप्पासाहेब पाटील तसंच ग्रामपंचायत सदस्य व शालेय कमिटीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. कुंभोज एस टी स्टँड परिसरात सकाळी नऊ वाजता या रिंगण सोहळ्याला सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात व विठ्ठल विठ्ठलच्या जयघोषात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. वारीच्या वेशभूषेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी वारकरी परंपरेचं सजीव दर्शन घडवलं. मुख्याध्यापक रुपाली पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिक्षक शिक्षकांच्या सहकार्यानं संपूर्ण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी वर्तुळात धावून रिंगण परंपरा जिवंत केली, जी वारीतील एक महत्त्वाची सांस्कृतिक ओळख आहे. कार्यक्रमात गर्जना, अभंग गायन आणि फुगडी खेळ यांचा समावेश होता. काही विद्यार्थ्यांनी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांच्या वेशभूषा परिधान करून देखील आकर्षण वाढवलं. पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी विद्यार्थ्यांच्या उत्साही सहभागाचं कौतुक केलं. विनोद शिंगे, कुंभोज.